गेल्या तीन महिन्यांपासून संतोष देशमुख हत्या प्रकरण अख्ख्या महाराष्ट्रात गाजतंय. सुदर्शन घुलेसह सहा ते सात जणांनी संतोष देशमुखांना मारहाण करत नऊ डिसेंबरला त्यांची निर्घृणपणे हत्या केली. या प्रकरणात पोलिसांकडून आता चार्जशीट दाखल झाल्यानंतर या प्रकरणातले मोठे पुरावे समोर आलेत. संतोष देशमुखांना मारहाण करतानाचे व्हिडिओ आणि फोटो माध्यमांमध्ये यायला सुरुवात झाली आहे. हे फोटो संतोष देशमुखांची किती अमानुषपणे हत्या करण्यात आली याचे जिवंत पुरावे. या सगळ्या फोटोमधील दृश्य ही मन शून्य करणारी आहेत. त्याचबरोबर देशमुखांच्या मारेकऱ्यांचा विकृत उन्माद दाखवणारी आणि त्यांनी गाठलेली क्रौर्याची परिसीमा हे सगळे फोटो दाखवतात. देशमुखांना अमानुषपणे मारहाण करताना त्यांच्या मारेकऱ्यांच्या चेहऱ्यावर असलेलं हसू हे इतकं राक्षसी आहे ज्याची सामान्य माणूस कधी कल्पनाही करू शकत नाही. देशमुखांच्या मारहाणीचे कोणते फोटो आता समोर आलेत? देशमुखांची त्या नराधमांनी हालहाल करून कशी हत्या केली? या सर्व आरोपींनी अमानुषतेचा कळस कसा गाठला? देशमुखांच्या हत्येचे काळीज पिळवटून टाकणाऱ्या फोटोंबद्दलची ही कथा. सरपंच संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येत सहासष्ट पुरावे आणि एकशे चौऱ्याऐंशी जबाब महत्त्वाचे ठरलेत. देशमुख हत्या प्रकरणात न्यायालयात दाखल करण्यात आलेल्या आरोपपत्रातून अनेक धक्कादायक बाबी समोर येत आहेत. सीआयडीनं दाखल केलेल्या चार्जशीटनंतर देशमुखांना क्रूरतेने संपवलेले फोटो समोर आलेत. यामध्ये सरपंच संतोष देशमुख यांची अतिशय क्रूरपणे हत्या केल्याचं उघड झालंय. संतोष देशमुख हत्या प्रकरणात जे दोषारोपपत्र न्यायालयात जारी करण्यात आलं त्यामधले जवळपास पंधरा फोटो आणि काही व्हिडिओ हे सादर करण्यात आलेत. यामधल्या फोटोजमध्ये संतोष देशमुख यांच्यासोबत झालेला अमानुष अत्याचार अगदी स्पष्टपणे समोर येताना दिसतोय. जे फोटो समोर आलेत त्यातले काहीच फोटो पाहिल्या जाऊ शकतात, सगळे नाही, कारण या फोटोमधील अनेक दृश्य तुम्हाला विचलित करू शकतात. यामधला पहिला आणि दुसरा फोटो आहे तो सुदर्शन घुलेचा. पहिल्या फोटोमध्ये सुदर्शन घुले हा संतोष देशमुखांच्या शेजारी बसून मोबाईलमध्ये काहीतरी करताना दिसतोय, तर त्याच्याच नंतरच्या दुसऱ्या फोटोत सुदर्शन घुले हा संतोष देशमुखांना मारहाण केल्यानंतर त्यांच्यासोबत फोटो काढताना दिसतोय. यानंतरचा पुढचा फोटो आहे तो जयराम साठेचा. पहिल्या फोटोमध्ये संतोष देशमुखांना अमानुषपणे मारहाण केल्यानंतर निर्दयीपणे त्यांची पॅन्ट काढताना या फोटोत आपल्याला जयराम साठे दिसतोय. त्याचवेळी दुसरा आरोपी महेश केदार हा हसत हसत हा सगळा प्रकार मोबाईलमध्ये रेकॉर्ड करत हैवानासारखा हसताना दिसतोय. तर पुढच्या फोटोत जयराम साठे हातात संतोष देशमुख यांचा शर्ट घेऊन क्रूरपणे हसताना दिसतोय.
त्याच्या पुढच्या फोटोत तो देशमुखांना होणारी मारहाण मोबाईलवर शूट करतानाही दिसतोय. त्यानंतरचे तीन फोटो आहेत ते हा सगळा अमानुष अत्याचार सहन करणाऱ्या संतोष देशमुखांचे. यामध्ये देशमुख अर्धनग्न अवस्थेत असल्याचं दिसून येतंय. त्यांच्या गळ्यात वायर टाकून त्यांना गाडीला बांधून ठेवल्याचं दिसून येतोय. या फोटोत देशमुखांच्या शरीरात त्राणही नाही, तरीही त्यांचे केस ओढून त्यांचा विद्रूप केलेला चेहरा आरोपी दाखवतोय आणि याचे फोटो समोरच आरोपी आपल्या फोनमध्ये काढत असल्याचं या फोटोमध्ये दिसून येते. त्याच्या पुढच्या फोटोत संतोष देशमुख जमिनीवर निपचित पडल्याचं दिसून येतंय. यानंतरचा पुढचा फोटो हा किळस आणणारा आणि आरोपीची राक्षसी वृत्ती दाखवणारा आहे. या फोटोमध्ये संतोष देशमुख अर्धमेल्या अवस्थेत पडलेले असताना नराधम प्रतीक घुले देशमुखांच्या अंगाच्या दोन्ही बाजूला पाय टाकून उभा आहे. त्यांच्या तोंडावर लघवी करताना दिसतोय. त्यानंतरच्या फोटोत प्रतीक घुलेचं संतोष देशमुखांना पाईपने मारहाण करतानाही दिसतोय. यासोबतच काही व्हिडिओ आता समोर आलेत. यामध्ये आरोपी देशमुखांना लाथ्या बुक्क्यांनी मारहाण करताना आणि शिवीगाळ करताना दिसतायत. व्हिडिओतल्या पुढच्या दृश्यात वायरीसारखं बंडल देशमुखांच्या पाठीवर मारून वार केले जात असल्याचं पाहायला मिळतंय. जप्त करण्यात आलेल्या मोबाईलमधल्या पुढच्या व्हिडिओत सुदर्शन घुले हा सगळ्यांचा बाप आहे असं देशमुखांनी म्हणावं यासाठी त्यांच्यावर जबरदस्ती होत असल्याचंही पाहायला मिळतंय. आरोपींनी पाईपला करदोट्यानं मूठ तयार करून देशमुखांना मारहाण केली. तसंच एका लोखंडी पाईपमध्ये क्लच वायर टाकून त्यांना बेदम मारहाण केल्याचे पुरावे सीआयडीकडून आरोपपत्रात नमूद करण्यात आलेत. या प्रकरणात फोनवरून संभाषण झालेले ऑडिओ क्लिप आणि देशमुख यांना मारहाण करतानाचे व्हिडिओ क्लिप जप्त करण्यात आली आहे. या संपूर्ण प्रकरणावर केस न्यायालयात बारा मार्चला पहिली सुनावणी होणार आहे. हे सगळे व्हिडिओ आणि फोटो माणुसकीला काळीमा फासणारे आहेत. या फोटो आणि व्हिडिओवरून आता वेगवेगळ्या प्रतिक्रियाही समोर यायला सुरुवात झाली आहे. संतोष देशमुखांच्या हत्येचे फोटो माध्यमांमध्ये आल्यानंतर संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुख यांनी माध्यमांना भावनिक प्रतिक्रिया दिली. या आरोपींना समाजाच्या हाती द्या, समाजाचे लोक त्यांना शिक्षा करतील. त्यांनी अतिशय चुकीच्या पद्धतीने हे कृत्य केलंय. माझी सगळ्या माध्यमांना विनंती आहे की जेवढे फोटो शेअर झालेत ते फोटो डिलीट करून टाका, असं म्हणत त्यांनी आम्ही जगू शकणार नाही. माझ्या भावाला जो त्रास दिला त्याचे फोटो बघवत नाहीत. त्यामुळे जे मी लढतोय, मी मोडून गेलोय. माझ्या भावना खूप दाटून आल्यात. तुमच्या सगळ्यांसोबत बोलण्याची हिंमत होत नाही. ही घटना घडली तेव्हा ते हत्यारे आणि त्यांचे समर्थक याला जातीचं रूप आणत होते. पण आम्ही सांगितलंय, आम्ही जातीवाद करणारे लोक नाहीत. हे आठही आरोपी आहेत, एकाच जातीचे आहेत. त्यांची जात म्हणजे विकृती. या विकृतीचं ज्यांनी समर्थन केलंय त्यांना थोडं जरी हृदय असेल तर त्यांनी एकदा प्रसारमाध्यमांसमोर येऊन सांगावं, तुम्ही माणसाचीच अवलाद आहात का?
मुख्यमंत्री साहेब, अजूनही या तालुक्यात या विकृती आहेत. अधिवेशन सुरू आहे. तुम्ही यांच्यावर कारवाई करा. या सगळ्या आरोपींना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. आम्ही न्यायदेवतेवर विश्वास ठेवलेला आहे, असं धनंजय देशमुख यांनी म्हटलंय. तर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी याबाबत बोलताना बघू वाटत नाही, खूप हाल हाल करून मारलं. यांनी एकाला शंभर गोळ्या घालायला पाहिजे. या सगळ्यात धनंजय मुंडे दोषी आहे. त्याचा आत्तापर्यंत नावसुद्धा घेतलं नाही, पण आज जाहीरपणे सांगतो की तुझ्यावर धनंजय मुंडे जर परमपूज्य भगवान बाबांचे आणि स्वर्गीय गोपीनाथ मुंडे, स्वर्गीय अण्णाभाऊंचे संस्कार असतील तर तू स्वतः मनानं आमदारकीसहित सगळी राजीनामे मंत्रिपदासहित देऊन टाक आणि तिकडे यशवंतराव चव्हाण साहेबांच्या समाधीपाशी जाऊन आत्मक्लेश कर. तू जर नियतवान असशील आणि माणुसकी जीवनात असेल तर स्वतःहून जेलमध्ये जा. अजितदादांनी आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी याला लाथ मारून कायमचं बाहेर काढावं, अशी आक्रमक प्रतिक्रिया जरांगे पाटील यांनी माध्यमांना दिली आहे. तर या संदर्भात शरद पवार गटाचे खासदार बजरंग सोनवणे यांनी तर हे पहिल्या दिवसापासून हेच सांगत होते, या हरामखोरांना फाशी नाही तर यांना अशाच पद्धतीने मारलं पाहिजे. या सगळ्यांना राजकीय आश्रय आहे, त्यामुळेच यांची एवढी डेअरिंग झाली. हे फोटो बघून जीव कासावीस होतोय. यांच्यावर टॉर्चिंगचा गुन्हाही दाखल झाला पाहिजे. मी विरोधी पक्षाचा खासदार म्हणून या विरोधात लढा लढणार आहे, असं बजरंग सोनवणे यांनी म्हटलंय. एकंदरीतच संतोष देशमुखांच्या हत्येचे बाहेर आलेले हे फोटो मन शून्य करून टाकणारे आहेत. हे फोटो पाहिल्यानंतर आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी या मागणीनं आता जोर धरलाय. या व्हिडिओमध्ये आम्ही प्रत्यक्षपणे फोटो दाखवू शकत नाही, कारण त्यामधील क्रूरता ही सहन होणारी नाही. म्हणून जे घडलं आहे फक्त ते सविस्तरपणे सांगण्याचा प्रयत्न केला. संतोष देशमुख यांना लवकरात लवकर न्याय मिळावा आणि गुन्हेगारांना कठोरातली कठोर शिक्षा व्हावी हीच अपेक्षा.